हॅलो मित्रांनो, नमस्कार. आज आम्ही आलो आहोत लाईव्ह, रिया आणि मी. आम्ही दोघंजण या ठिकाणी जे एकवचन अनेकवचनाचे शब्द आहेत ते आम्ही या ठिकाणी बघणार आहोत, सांगणार आहोत. तर चला सुरुवात करूया. या ठिकाणी वाचूयात. हां, एकवचन अनेकवचन शंभर शब्द वाच रिया.
मासा मासे.
ते एकदा हे घेऊन ये माऊस. मासा मासे.
मासे.
त्यानंतर आता पुढे जाऊया आपण. बघ पुढचा जो शब्द आहे तो हां काय,
महिना महिने.
महिना महिने. लक्षात ठेवा, यावर परीक्षा सुद्धा होणार आहे तुझी पंचवीस मार्काची.
हो.
याच्यावर एक परीक्षा होणार आहे, लक्षात ठेव. त्यानंतर हे वाच.
माकड माकडे.
व्हेरी गुड, खूप छान. त्याच्यानंतर आता हे वाच.
चित्र चित्रे.
छान, खूप सुंदर, छान करतेस तू. तर पुढचं घेऊयात. हां,
आरसा आरसे.
आरसा आरसे. हम्म
फुल फुले.
हे
पैसा पैसे. आंबा आंबे. घर घरे.
हम्म
रोप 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 रोपे.
गुड. पुढचं बघ.
वेल वेली.
वेल वेली.
वे.
Okay good. हां, पुढे बघूयात. हां वाच.
पुस्तक पुस्तके.
आरसा आरसे. हम्म
फुल फुले.
दिसत नाही असतो अलीकडं सर.
पैसा पैसे.
छान असते. आता हा आहे पुस्तक.
पुस्तके.
हम्म पुढे. हम्म
च चमचा चमचे.
हम्म
पाटी प पाटी पाटया.
पाट्या, त्याला काय म्हणायचं?
पाट्या पाट्या.
पाट्या. हे
होडी होंडया होंड्या.
होड्या, होडी होड्या. हा हे
घोडा घोडे.
घोडा, घोडा एक वचन आणि अनेक वचन घोडे. एक असले काय म्हणायचं? घोडा.
घोडा घोडे
आणि जास्त असतील तर काय म्हणायचं? घोडे. घोडा आणि घोडे.
घोडे.
ओके.
पुढे जाऊयात मग आता.
हो.
हो. हां,
टाळी टाळ्या.
टाळी टाळ्या.
टाळ्या. छत्री छत्र्या.
Very good.
बडा डबा डबे.
एक असला तर डबा, अनेक असतील तर काय असतील ते?
डबे.
डबा डबे. डबा डबे.
डबे.
व्हेरी गुड. डबा आणि डबे. गुड. चला पुढे जाऊयात आपण. हम्म हे वाच.
टोपली टोप टोपल्या.
टोपली टोपल्या.
टोपल्या.
हा, हे
मुलगा मुलगे.
एक असेल तर मुलगा, अनेक असेल तर मुलगी. हा,
मुलगी मुली.
एक असेल तर मुलगी, अनेक असतील तर मुली.
मुली.
त्या पाच मुली गावाला जात आहेत, है की नाही? पेन,
पेन पेन.
पेनला पेनच राहत असतं. दोन्ही पेन काय सारखे.
पेन.
पेनला पेनच येणार, दोन्ही पेनला पेनच येत असतं. हम्म पुढे जाऊया. हम्म हा हा हे वाचा.
आवाज का. वही वह्या.
हम्म
खाट खाटा.
हम्म
खिडकी खिडक्या.
हम्म
झाड झाडे.
हे बघा.
बूट बूट. बाटली बाटली बाटल्या.
टल्या. हम्म
झोपडी झोपड्या.
झोपडी झोपड्या.
झोपड्या.
तुम्ही जरा उठून ते घ्या पॉवर बँक तिथली ती. झोपडी झोपड्या. आपण काय बघितलं आता? झोपडी बघितलं आणि झोपड्या असं आपण बघितलेलं आहे. झोपडी झोपड्या. हम्म चला, झोपडी झोपड्यानंतर काय असेल बरं? हा,
दगड दगडे.
पुढे.
ससा ससे. पोपट पोपट.
हम्म
पक्षी पक्षी. डुक्कर डुक्करे.
हम्म
बकरी बकऱ्या. गाय गाई.
एक असेल तर गाय, अनेक असतील तर गाई.
गाय.
हा.
बैल बैल. कुत्रा कुत्रे.
हम्म
मांजर मांजरे.
गुड. मांजर मांजरे.
मांजरे.
Very good.
छान. हां.
सिंह सिंह.
हम्म.
वाघ वाघ.
हम्म.
हती हती. उंट उंदर उंदीर उंदीर.
उंदीर.
मेंढी मेंढ मेंढ्या.
हम्म.
कोंबडी कोंबड्या.
कोंबडी कोंबड्या.
कोंबड्या.
ठीक आहे, व्हेरी गुड, छान. हम्म.
बदक बदके. कावळा कावळे. मोर मोर. कबूतर कबुतरे.
कबूतर कबूतर कबूतर.
कबूतर कबूतर.
हम्म.
अंडे अंडी.
हम्म. अंडी. एक असेल तर अंडे, अनेक असेल तर अंडी. हात.
हात हात. पाय पाय. डोळा डोळे. कान कान कान. केस केस. बोट बोट बोटे.
एक असेल तर बोट, अनेक असतील तर बोटे.
बोटे.
हाताला पाच बोटे आहेत. हा.
दात दात. ओठ ओठे ओठे.
ओठ ओठ. हा.
पान पाने. फळ फळे. सफर सफरचंद सफरचंदे.
हम्म.
केळे केळ केळी.
केळ केळी.
द्राक्ष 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 द्राक्षे.
हम्म.
सं संत्र संत्रे.
संत्र संत्री. काय असतं तिथं? संत्र असेल तर संत्री.
एक
एक वचन अनेक वचन. हा, पुढे बघूयात.
ते.
हा. हम्म. हम्म.
पेरू पेरू. चिकू चिक्कू.
चिकू. हम्म.
खरबूज खरबुजे. पपई पपया. कलिंगड कलिंगडे. भाज्या भाजी. बटाटा बटाटे. टोम टोमॅटो टोमॅटो. कांदा कांदे.
कांदा कांदे. हा.
मिरची मिरच्या. कोबी को गो कोबी कोबी. गाजर गाजर गाजरे.
हे पाहिजे होतं तुला थोड्या वेळापूर्वी. गाजर गाजरे. हा. मुळा. इथं काय? मुळा.
मुळे मुळा मूळ मुळा मुळे.
मुळे नाही, मुळा. मुळा. हा.
भो भोपळा भोपळे. वाघी वाघे वाघी.
वांगी वांगी. फणस.
फणस फणसे.
आबट आंबट आंबटे.
हम्म हम्म
पा पानगड पानगोळा. प कप कप.
कप. हम्म
ताट ताटे.
ताट ताटे. Okay, very good. चला पुढे. हां, वाटी,
वाटी वाट्या.
Glass,
glass glass.
Plate,
Plate plate. खे खोख खोकी.
खोक, खोकी.
पिशवी पिशव्या. ब बॉल बॉल. बाहुली बाहुल्या. खेळणे खेळणी. पतंग पतंगे. गाडी गाड्या. बस बस.
रिक्षाचं रिक्षा, रिक्षा रिक्षे.
रिक्षा रिक्षे.
Truck Truck.
rickshaw. Truck truck. Engine इंजिने. रे
Railway railway.
Railway.
अशा पद्धतीनं आपण या ठिकाणी जे शब्द आहेत ते सगळे शब्द आपण बघितलेले आहेत. वाचलेस ना तू सर्व शब्द? ठीक आहे, आता आपण प्रश्न बघूयात. हां, बघ आता प्रश्न आहे, मुलगीचं अनेक वचन काय होईल? बघ बरं, सांग बरं काय होईल तर?
मुलगीच.
हम्म
मुली.
काय होईल?
मुली.
मुली. व्हेरी गुड, तुझं उत्तर बरोबर आहे. तू छान उत्तर सांगितलंस. हा, मुलगीचं मुली.
मुली.
Right, very good.
एवढं मोठं.
हां, आता पुढचा पुस्तक पुढचा प्रश्न आहे आपला. हां, बघ बरं काय प्रश्न तर,
पुस्तक.
पुस्तकचं अनेक वचन काय? सांग, पुस्तकचं अनेक वचन काय?
पुस्तके.
पुस्तके. व्हेरी गुड. पुस्तकचं अनेक वचन.
पुस्तके.
हां, चला पुढच्या प्रश्नाकडे जाऊयात. हां, वाचा हे प्रश्न काय तर,
फुलं च अनेक वचन काय? फुलचं अनेक वचन फुले.
फुलचं अनेक वचन.
फुले.
तू थोडस इथे दिसत नाहीयेस तू. असं, फुलचं अनेक वचन काय होणार आहे?
फुले.
फुले. चला पुढे
घरचं अनेक वचन काय?
सांगा,
घरचं अनेक वचन घरे.
घरचं अनेक वचन घरे.
घरे.
Very good. चला पुढे जाऊयात.
हो.
सांगा, आम आंबाचं अनेक वचन काय झालं?
आंबे.
माकड, माकडचं अनेकवचन काय?
माकडे.
माकडे. चमचा, चमच्याचं अनेकवचन काय?
चमचे.
पाटी, पाटीचं अनेकवचन काय?
पाट्या.
वही, वहीचं अनेकवचन काय?
वह्या.
डबा, डब्याचं अनेकवचन काय?
डबे, डब्या.
डबे. गुड. पैसाचं काय होईल बरोबर? पैसाचं अनेकवचन काय आहे?
पै पैसे.
पैसे. एक टाळी आणि अनेक,
टाळ्या.
क्या बात आहे, व्हेरी गुड. हा तेरावा प्रश्न वाच बरं तू.
सस्याच ससा च आन अनेक वचन काय आहे?
ससाचं अनेकवचन ससे.
ससे.
हा,
बकरी च अनेक वचन काय? बकरी, बकरे.
बकऱ्या.
बकऱ्या.
गायचं सांग बरं काय मग तर?
गाई.
गायचं गाई. पेनचं काय होत असतं? पेनच होत असतं. सिंहाचं सिंह, हत्तीचं हत्ती.
सिंह.
कांदा, कांदा सुद्धा <coughs>
कांद्याचे कांदे.
Very good. भोपळा,
भोपळ्याचे भोपळे.
हे तेवीस सांग आता. खेळणे, खेळणे,
खेळणे, खेळणी. नी.
खेळणी. व्हेरी गुड, खूप छान. आणि आता माकड एकदा झालेलं आहे. माकड,
माकडे.
टोमॅटो,
टोमाटे, टमाटे.
टोमॅ टोमॅटो, पाच टोमॅटो एक टोमॅटो, ते एकच होणार, दोन्ही पण सारखंच होणार आहे. तर ठीक आहे मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला.